नमस्कार, मी राजश्री पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले सात आणि आता आमचं काम आवरायचं काम चालू आहे. आज आम्ही मस्त अशी शिमला मिरचीची भाजी बनवली आहे. हे बघ, मस्त अशी शिमला मिरचीची चटणी बनवली आहे आत्यानी. आणि इथं सिया आज खूप लवकर उठली होती, तिला तिचे काका काहीतरी खाऊ घालताय. आता स्वयंपाक वगैरे झालाय सगळा आणि आता इथे किचन क्लीन करायचं काम चालू आहे माझं. चला आता किचन वगैरे सर्व क्लीन करून झालंय आणि इथे ना मी इथे सर्व कपडे पण धुवून घेतले. काही बेडशीट होते कारण की खूप दिवसाचे सोफ्यावरचे बेडशीट पण धुतलेले नव्हते, मग मी ते पण धुवून घेतले आता. आणि इथे मशीनमध्येच कपडे सुकवून घेते कारण की बाहेर ना वातावरण खूप खराब आहे, म्हणजे सारखा पाऊस येत असतो, त्याच्यामुळे वातावरण खूप खराब झालं आहे आणि कपडे पण सुकती नाही, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी इथे ना मशीनमध्येच कपडे सुकवून घेते थोडेसे. अजून फरशी पण पुसायची बाकी आहे, मी आता कपडे सुकत घालून फरशी पण पुसून घेते. देवघरामध्ये मस्त अशी फुलं पण ठेवून दिले, सर्व जास्वंदीची ठेवली आणि गुलाबाचे पण काही. अजून मला इथे पोर्चमध्ये रांगोळी काढायची, मी आता ती रांगोळी काढून घेते. मस्त अशी रांगोळी काढून घेतली मी आता. आणि आमच्या इथे आज इतकं कावळा गागतोय, कोणी पाहुणे येणार आहे काय काय माहित. काव पाहुणे येणार आहे कोणी?
काय माहिती, रोजच गागतो.
कावळा बघा कसा गागू राहिला. सर्व काम आवरलेलं आहे आणि आता जेवण वगैरे पण झालंय. मी आले वरती रूम आवरायला आता. हे बघा किती पसारा आहे. आता सर्व रूम आवरून घेते. सर्व रूम आवरून झालंय आता माझा. चला रूम वगैरे आवरले मी आता. आणि मला ना आज शॉर्ट व्हिडिओ शूट करायचा होता, मग त्याची तयारी मी करून ठेवली आहे आत्ता. हे बघा, मला ना आज मक्याचा मक्या पोळ्यांचा चिवडा बनवायचा आहे, त्याची तयारी मी अगोदरच करून ठेवली आहे. आता फक्त व्हिडिओ शूट करायचा आहे. मी शॉर्टमध्ये तो व्हिडिओ टाकेल, तुम्ही एकदा नक्की बघा. सियाचे बाबा सियाला घेऊन चालले कटिंग करायला. सियाचे खूप केस वाढले होते, त्याच्यामुळं सियाला घेऊन चालले आता ते कटिंग करायची सियाला.
सिया गेली आता गावात कटिंग करायला. त्याच्यानंतर ना मी बाहेर कपडे होते सुकत, ते काढून आणले आणि त्यांच्या व्यवस्थित अशा घड्या घालून ठेवून देते आता. हे बघा आली सिया आता कटिंग करून. कशी कटिंग केली बाबा, कशी कटिंग केली? कुटुक कुटुक केली का? अरे बापरे, रडला का तू? रडला रडला का? हां, कसं रडला, कसं रडला तू? का रे? ए शिव, शिव इकडे बघ ना. तर कटिंग केली. आंघोळ कोणाला करायची? आंघोळ शिशुगंगा कोणाला करायची आता? <laughs> त्याच्यानंतर ना मी अशी छान अशी तयार झाले, कारण की मला शॉर्ट व्हिडिओ काढायचा होता, त्याच्यासाठी थोडंसं तयार व्हावं लागतं. तर मग मी मकाचा मका पोह्यांचा चिवडा पण बनवला आहे. मी शॉर्ट व्हिडिओ टाकेल, त्यामध्ये बघा तुम्ही मी कसा बनवला आहे आणि नक्की कमेंट करून सांगा कसा झाला आहे तो. हे बघा मस्त असा चिवडा बनवला आहे मी. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटेल बघून. व्हिडिओ तो झाला आहे बनवून आणि आता हा पसारा जो नंतर जो व्हिडिओ बनवून जो नंतरचा पसारा उरतो ना तो आवरायला खूप टेन्शन येतं आहे. बघा किती पसारा पडलाय, खूप भांडे पण आहे. आता मी सर्व आवरून घेते पटापटा. सर्व किचन पूर्ण क्लीन करून घेतलाय मी आता. आणि इकडं बघा सियाचं काय चाललंय. ए चिवडा कोणी सांडवला तो? इकडं बघ. ए डोकू खाऊन झाला आणि बाकीचं सगळं फेकून दिलं. का ग? कोणी केलं हे? हे कोणी केलं? इथं ठेव, टेबलवर ठेव चमचा, चमचा टेबलवर ठेव. सिया चमचा टेबलवरती ठेव ना. बाहेर काय आहे तिकडं? टेबलवरती ठेव. हम्म. जा आत तुकडं जा. पाणी प्यायचं का तुला? पाणी प्यायचं? थांब मी पाणी देत तुला. चला तर आता स्वयंपाक वगैरे झालाय आमचा. आज आम्ही मस्त अशी शेंगदाण्याची आमटी, सफेद भात आणि पोळ्या बनवल्या आहे. आणि आता मला ना देवा देवांना नैवेद्य वगैरे दाखवून झाला आहे आणि आणि आता मला देवाबत्ती करायची आहे. मी आता देवाबत्ती वगैरे करून घेते. आणि सिया गेले, सियाचे बाबा सियाला चक्कर मारायला घेऊन गेले गाडीवरती. तोपर्यंत मी इथे दिवाबत्ती वगैरे सर्व करून घेते. बाकी आत्यान त्या बाहेर बसले आहे खडीवरती, तुम्हाला दाखवते मी. मी इथं बसले सगळे आणि मी आता दिवाबत्ती वगैरे करून घेते.
मी इथे तीन दिवे लावले. हा हा एक दिवा आहे तो इथे देवीला अगरबत्ती लावून आणि दिवा पण लावतो आम्ही इथे देवीला. आणि हा जो आहे जो तुळशीत लावायचा कंदीलमध्ये, म्हणजे विजत पण नाही, बाहेर वारा चालू असतं ना मग तो विजत पण नाही. आणि हा देवघरामध्ये. चला आता सगळीकडे दिवाबत्ती वगैरे करून घेते मी. चला आता सगळं काम वगैरे आवरलंय आणि आमचे जेवण वगैरे पण झालंय. आणि हे बघा सियाचं इथं ॲपल खायचं काम चालू आहे. ॲपल कोण खातंय? इकडे बघ, बघ ती कशी ॲपल खाते. नाही दिलं तर रडत होती. कोण ॲपल खातं? खूप नखरे करायला लागली ती आता. ॲपल येतं खातं तुला? खाता येतं? खाता येतं का ग? ते कशी खाऊन पण दाखवती ती. तिकडे सरक, मागं सरक, मागं सरक. हां, आजी कुठे? आजी कुठे? I Apple खाणारी आजी कुठे? कुठे?
खाऊन घ्या. शिव, ॲपल खाऊन घे बाय.
आता आम्ही मस्त अशी थोड्या वेळ टी व्ही बघतोय. दीदी, मी, आत्या बसले. सिया बघा काय करते. आई काय करते का? सिऊ, सिया, सिया. तर आता थोड्या वेळ टी व्ही बघून आम्ही झोपणार आहोत. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून कळवा. तर पुन्हा भेटू पुढील एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.